किती उशीर झालं गेले तर मोहळा फोन लावते तरी फोन उचल नाही तर काय नाही. पोराला गिफ्ट आणायचं तर म्हणून गेले तर अजून येते तर फोन बी लावते तर फोन उचल नाही तर काय नाही तर. किती उशीर झालं गेला हो तुम्ही?
गाडी दुसऱ्या गाडीवर गेलतो का?
रिकामा चालवा. गिफ्ट काय केलं पोराचं?
गिफ्ट आणले राण्या, गिफ्ट आणले तुला हो?
बघू काय आणलंय.
काय हा? काय आणले ओळख बरं ह्याच्यात?
काय आणलंय पोरा?
काय आणलंय?
बघू कसलाय बघू. उघडता इथे इथे इथे.
इथं इथं.
बरं बरं बसते.
हा, इथं इथं बसून उघडा बरं, काय आणले गिफ्ट?
उकला की तुमच्या तुम्ही. पप्पाने गिफ्ट आणलंय, पप्पाने गिफ्ट आणले.
हा, काढा काढा काढा, गिफ्ट आणलंय.
उकला उकला तुमच्या तुम्ही.
हा, माझ्या मांडीवर बसून काढतोय ना. आहे ना, काढा येते की.
उकला.
काढतो ना. हो की चिकटपट्टी काढ बरं इथली. काढ.
काढ बर. काय आणलंय रे पप्पानं? काय आणलंय पप्पानं?
अरे हे कागद काढाय, थांब कागद काढतो. काढू का कागद? अय्यो, थांब कागद काढू दे. हा, काय आणलं असेल ओळख बरं तू? तू सांग की काय आणलं असेल.
तू पप्पानं काय आणलंय सांग. काय आणलंय पप्पा?
हा?
काय आणलंय? काय आणलंय?
तुला कसं काय माहित बंदूक काय म्हणून?
तुला कसं काय माहित बंदूक आहे त्यात?
थांब बघू दे आधी मला बंदूक काय काय बंदूक काय म्हणून. तुला कोणी सांगितले आहेत बंदूक काय? का दुकानदारात फोन लावला होतो होय र? हा, बंदूक काय म्हण यारा, कुणी सांगितलंय काय माहित. हा, उघडू का?
काय बेटा ते?
काय बघू दे थांब मला ह्याच्यात काय आहे. अगं बाया बाया, अगं बाबू, काय काय गिफ्ट मध्ये काय बघ बरं, थांब खोलायचे आहे.
दाव तिकडे.
काय दाखव बरं मामाला, दाखव काय आहे.
अय्या, मामाला दाव.
काय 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 म्हणा, सांग की काय आहे.
मामाला हाक मार.
हा, मामाला म्हणा बंदूक आणली पप्पानं. हा, तुला बंदूक लय आवडते ना? कशी आहे बंदूक? मामा दाखव एकदा बंदूक म्हणा, बघ कशी आहे. गोळ्या येत्या, गोळ्या येत्या, गोळ्या येत्या, गोळ्या.
उठ बेटा, उठ उठ उठा.
थांब लावून देतो बंदूक. थांब इकडे दे, इकडे दे, लावून देतो. गोळी मारणार ना आता मम्मीला? मम्मीला गोळी मारणार का नाही तो? मारणार ना? हा, या जवळ या, जवळ या. हा, हे थांब, तशी नाही बंदूक मारायची. थांब तुला शिकवतो. ही गोळी अशी, अहो, ही गोळी घातली का आपण इथं इथं बटन असतं. हा, हे अशी धरायची बंदूक. हो, हे आहेत ना अशी, हो का अशी दाब दाबा, बघा वर बघायचं का. हो हो, हा हा, गोळी आहे का नाही याला? गोळी हरवायची नाही त्या काय? हा, मम्मीला मारतो काय गोळी? हा, मम्मीला गोळी मारू काय? मारू का? अयो,
काढा.
मम्मीला म्हणावं लागलं का तुला?
लागलं की.
काय अगं?
तिकडं.
मामाला म्हणा गोळी आणू का मामा? औ, गेली दुसरी. आता ही बघू, ही बघू. हा हा, तुला काय आणायचं होतं का?
मला ओ काय ओ, पिना आणायचं होतं, पिनाचं पाकिट, टुकटुकचं.
पैसे कुणी द्यायचे?
टिकल्याची डबी आणायची.
ना ना, पैसे कुणी द्यायचं?
तुमच्या जवळ एवढं पैसे नव्हतं काय?
पैसे असते तर तुम्ही दाबून ठेवलेलं पैसे काढत जावा की बाहेर. हा?
होय, माझ्याजवळ दाबून ठेवलेलं कुठलं पैसे?
पैसे मस्त दाबून ठेवता. रोज आंघोळीला गेले की पेंटिकले रोज दाची नोट कमी होती की. महिना झाले की आता 300 रुपये साठला असते की. हा?
होय.
हे नाण्या बंदूक. हा, मामाला गोळी घालू का? थांब थांब थांब, गोळा घालतो नाना. घाल का गोळी? गोळी आणजा, पळ लवकर.
कराय पोरा.
पुढच्या बाहेर आणतो तुला. हो काय?
होय, आणता हो तुम्ही.
हम्म.
10 रुपयाचं काय आणून जमतं का मला तुम्ही सांगा?
दीड तास सुई लागत बाई, काय करायची?
अरे ती पाऊस व्हायला हो, ड्रेसला जरा फिटच झालाय वाटते मला. जरा जाड झाले काय हो?
बर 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 बर. आवडली का तुला बंदूक? आवडली का नाना? आवडली ना? मामाला सांग बंदूक आवडली म्हणाव. सांग मामाला. आवडली का बंदूक म्हणाव. आवडली ना तुला? बर बर, ठीक आहे ठीक आहे. बज का वाटते काय? बज आणू ते काय?
वडापाव आणा, वडापाव.
बज आणतो बज.
मग चला, लांबटीला येत ना तुम्ही?
हो. कशाला?
लांबटीला नाही.
नका नका, पोरग लय याड लावतोय.
चला की हो.
अगं मग.
<laughs>
हो.